मॉन्सूनच्या परतीचा मुहूर्त यंदाही लांबणार. नैऋत्य मोसमी वाऱ्याच्या परतीच्या प्रवासाचा मुहूर्त यंदा देखील लांबणार आहे. राजस्थान, पंजाब, हरियाणा, उत्तराखंड राज्यात कमी अधिक प्रमाणात पाऊस सुरूच आहे. वायव्य भारतातून मॉन्सूनच्या परतीसाठी अद्यापही पोषक स्थिती नाही आहे. वाय वायव्य भारतात पावसाने उघडीप दिल्यानंतर मॉन्सूनचा परतीचा प्रवास सुरू होण्याची शक्यता आहे. गतवर्षी वीस सप्टेंबर रोजी मॉन्सून वारे राजस्थानातून माघारी फिरले होते. मॉन्सून आगमन आणि परतीच्या दीर्घकालीन सर्वसाधारण तारखांचे सुधारित वेळापत्रक सतरा सप्टेंबर ही मॉन्सूनच्या रा राजस्थानातून परतीचा प्रवास सुरू करण्याची तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. मात्र सध्या राजस्थानसह वायव्य भारतातील राज्यात हलक्या स्वरूपात पाऊस सुरू आहे. तसेच या भागात पाऊस हा सुरू राहण्यासाठी पोषक प्रणाली तयार होत असल्याने मॉन्सूनचा परतीचा प्रवास सुरू होण्यास आणखी उशीर होण्याची शक्यता आहे. गतवर्षी वीस सप्टेंबर रोजी राजस्थान आणि गुजरातमधून परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. माघारी फिरल्यानंतर मॉन्सूनच्या परतीची वाटचाल अडखळली. महाराष्ट्रातून मॉन्सूनची परतीची वाटचाल सुरू होण्यास चौदा ऑक्टोबरचा दिवस उजाडावा लागला. त्यानंतर तेवीस ऑक्टोबर रोजी मॉन्सून वारे संपूर्ण देशातून परतल्याचं हवामान विभागाने जाहीर केलं होतं. दरम्यान यंदाच्या हंगामात मॉन्सूनचे केरळमधील आगमन आठ जूनपर्यंत लांबलं. तळकोकणात अकरा जून रोजी दाखल झालेल्या मॉन्सूनने राज्यातील प्रगतीसाठी वाट पाहावी लागली. तेवीस जून रोजी राज्यातील पुढील वाटचाल सुरू केलेल्या वाऱ्यांनी दोनच दिवसात म्हणजे पंचवीस जूनमध्ये संपूर्ण maharashtra व्यापला. त्यानंतर नियमित सर्वसाधारण वेळेच्या सहा दिवस आधीच म्हणजेच दोन जुलै रोजी मॉन्सून संपूर्ण देशभरात पोहोचला. वायव्य भारतातून मॉन्सूनच्या परतीची वाटचाल, वर्ष आणि तारीख दोन हजार अठरा एकोणतीस सप्टेंबर, दोन हजार एकोणावीस नऊ ऑक्टोबर, दोन हजार वीस अठ्ठावीस सप्टेंबर, दोन हजार एकवीस सहा ऑक्टोबर, दोन हजार बावीस वीस सप्टेंबर. राजस्थान, उत्तराखंड, पंजाब, हरियाणा राज्यात अद्यापही हलक्या स्वरूपाचा पाऊस पडतोय. वायव्य भारतात पावसाने पूर्णपणे उघडीप दिलेली नसून आर्द्रता कमी झालेली नाही आहे. पावसाला पोषक हवामान असल्याने वायव्य भारतातून मॉन्सूनच्या परतीचे कोणतेही चिन्ह दिसत नाही आहेत. माणिकराव खुळे, निवृत्त हवामान तज्ज्ञ, हवामान विभाग.